राज्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी सोमवारी चंद्रपूर येथील ॲडव्हान्टेज चंद्रपूर या औद्योगिक विकास उपक्रमात सहभागी होताना राज्याचे वनमंत्री व चंद्रपूरचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यावर स्तुती सुमनांची अक्षरशः उधळण केली. राज्याच्या राजकारणात अशी माणसं अभावानेच आढळतात. सुधीर मुनगंटीवार त्यापैकी एक आहेत. आपल्या छोटेखानी भाषणात मंगलप्रभात लोढा म्हणाले, तुम्ही खनिज संपत्ती, वीज हे चंद्रपूरकरांसाठी ॲडव्हान्टेज असल्याचं सांगता, पण चंद्रपूरकरांसाठी खरा ॲडव्हान्टेज पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार हे आहेत. सुधीर मुनगंटीवार हे अतिशय कार्यक्षम असं मंत्री आहेत. गावातील एखाद्या मजुराशी तितक्याच आपुलकीनं वागणारं आणि इंग्लंडच्या पंतप्रधानांशी त्याच प्रेमानं बोलणारी व्यक्ती सुधीर भाऊंच्या रूपात मी बघितली आहे. ते ज्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिले तिथंच समस्या निकाली निघते. मी त्यांच्यासोबत एकोणीसशे पंच्याण्णव पासून विधानसभा सदस्य म्हणून कार्यरत आहे. माझ्यासाठी राजकारणातील हेडमास्तर सुधीर मुनगंटीवार आहेत. मनातील सुखदुःख मी त्यांना सांगत असतो. माझ्या आयुष्यात माझ्यासाठी एकच हेल्पलाईन आहे, ती म्हणजे सुधीर मुनगंटीवार. जे कोणाच्याच मनात येत नाही ते सुधीर मुनगंटीवार यांच्या नियोजनात असतं. महाराष्ट्र राज्याचे स्वतंत्र राज्यगीत तयार करण्यापासून तर छत्रपती शिवाजी महाराजांची शस्त्रास्त्रे इंग्लंडमधून परत आणण्यापर्यंत अनेक बाबी सुधीर मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून साकारल्या आहेत. यावेळी बोलताना मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी त्यांच्या औद्योगिक क्षेत्रातील यशाचं गमक विशद केलं. आपल्या संघर्षशील प्रवासाची कहाणी सांगत असतानाच आयुष्यात चांगली माणसं गमावू नका, जीवनात जे कराल ते सर्वोत्कृष्ट करा आणि याला शॉर्टकट नाही हे लक्षात ठेवा, असा सल्लाही त्यांनी दिला. Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two, seven three eight triple seven five one five seven.